नाशिकच्या सातपूर परिसरात दोन सराईत गुन्हेगारांविरुद्ध पोलिसांनी मोठी कारवाई करत मोक्कासहित गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले आहे. आरोपींनी धारदार शस्त्रांचा वापर करून जीवघेणा हल्ला केल्याचा आरोप आहे. या प्रकरणात पोलिसांनी दोन आरोपींची नावं निश्चित केली आहेत. पहिला आरोपी दुर्गेश संतोष वाघमारे, वय पंचवीस वर्ष, रहिवासी डीजीपी नगर, खुटवड नगर, नाशिक. तर दुसरा आरोपी आकाश उर्फ अभिजित कचरू आडांगळे, वय सव्वीस वर्ष, स्वारबाबा नगर, सातपूर, नाशिक. दोन्ही आरोपींनी एकत्रित येत धारदार शस्त्राचा वापर करून गंभीर मारहाण केली. या हल्ल्यात पीडितास जीवघेण्या दुखापती झाल्या असून आरोपींनी परिसरात दहशत पसरवण्याचाही प्रयत्न केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेनंतर सातपूर पोलिसांनी तातडीनं तपास सुरू केला आहे. मपोका अंतर्गत कारवाई झाल्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाची नियुक्ती करण्यात आली. आरोपींचे साथीदार, आर्थिक व्यवहार आणि गुन्हेगारी नेटवर्क यांचा तपास सध्या सुरू आहे. सातपूर परिसरात वाढत्या गुन्हेगारी टोळ्यांवर अंकुश ठेवण्याकरता पोलिसांनी पुन्हा एकदा धडाकेबाज कारवाई केली आहे. पुढील तपास सातपूर पोलीस पथक करीत असून आरोपींच्या अटकेसाठी शोध मोहीम सुरू आहे.